पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
नामदार खाडे यांचे मालगाव दर्गा कमिटी वतीने जंगी स्वागत. बाबाफन दर्ग्यावर अर्पण केली मानाची चादर. तालुका मिरज, मालगाव वृत्त. सविस्तर वृत्त असे की विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रथमच राज्याचे काळजीवाहू कामगार मंत्री तथा पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे हे प्रथमच मिरज दौऱ्यावर आले असता मालगाव येथील हजरत शिकरगंज उर्फ बाबाफन दर्गा कमिटीच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. वाजत गाजत डोक्यावर मानाचा गलेफ घेऊन खाडे यांनी बाबाफन दर्ग्यास डोक्यावरून गलेफ घेऊन मानाची चादर अर्पण केली. जाकीर मुजावर, माजी सरपंच असलम मुजावर यांनी स्वागत केले. दर्गा कमिटीच्या वतीने श्रीफळ शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सौ अनिताताई क्षीरसागर, भाजपा विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, जिल्हा परिषद अर्थ बांधकाम माजी सभापती अरुण राजमाने, यात्रा कमिटीचे खजिनदार सतीश बागणे, अजित भंडे, गंगाधर येलपरटे, राजू माळी, युवा कार्यकर्ते मयूर नायकवडी, अभिजित सलगरे, अशोक हुळ्ळे, दादासो माळी, राजू माळी, प्रवीण धामणे, राकेश येलपरटे, निळकंठ कुंभार, अभिजित मोळेकर, तुषार माळी, उरुस कमिटी, दर्गा कमिटी पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मालगाव नगरीमध्ये आपल्या सर्वांचं दैवत असलेले बाबा महाराज यांच्या उर्साच्या निमित्तानं आपण सगळे इथे उपस्थित आहे. आज मला योग मिळाला याला, आणि 2 दिवस अगोदरच निकाल लागला आणि बाबाचे आशीर्वाद मला मिळाले. न देखील आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिले, त्याबद्दल बाबांचेही आणि आपल्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो, सगळ्यांचे मी आभार मानतो. निश्चितच या उर्सानिमित्त प्रत्येक वर्ष असो, पण ह्यावेळी याला मिळेल का नाही मिळेल, पण तरी पण बाबांची कृपा झाली, मला याला तो मौका मिळाला, त्याबद्दल बाबांचा धन्यवाद देतो की आम्हाला हा मौका तुम्ही साध्य करून दिला. मी सर्व नगरीच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं बाबांना मी नम्र विनंती करेन, मी मागणं मागतो की बाबा एवढ्या उत्साहानं, एवढ्या प्रेमानं, एवढ्या हृदयातून आपली आम्ही सेवा करत असतो, आम्हाला सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन आपण द्यावं, सगळ्यांना आशीर्वाद द्यावे आणि पुढे ह्या नगरीचा विकास होण्यासाठीही मला आशीर्वाद आपण द्यावे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. या कार्यक्रमाच्या निमित्त इथे उपस्थित असलेले आमचे अण्णा असतील, आमचे बरेच सगळे नेते मंडळी, सरपंच आहेत तिथं आपले, ते आहेत तिथं आपले सगळे नेते मंडळी उभे आहेत तिथं, म्हणजे आहेत आपले बाकी सर्व नेते मंडळी सगळे उभे आहेत, सगळे नाव घेत आहेत कारण तुम्ही कार्यक्रमाच्या मूडमध्ये आहे, त्यामुळे जास्त वेळ तुमचा घेत नाहीये. आणि निश्चितच सगळ्यांना त्यांचे आशीर्वाद मिळतील आणि निश्चितच विकास या माध्यमातून आपण पुढे आलेलो आहे आणि विकास पुढे आपण करत राहू या दृष्टिकोनातून मी वचनबद्ध आहे. त्या दृष्टिकोनात आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावे एवढीच विनंती करतो. सगळ्यांना परत या उर्साच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.